नमस्कार, मी रीना ठाकूर. kokanshahiच्या दिवसभराच्या बातम्या या विशेष बुलेटिनमध्ये आपणा सर्वांचं स्वागत करते. चला तर मग जाणून घेऊया sindhudurg जिल्हासहित संपूर्ण कोकण आणि अखंड महाराष्ट्रात नेमकं काय काय घडलं.
kankavli शहरात कायदा आणि सुव्यवस्था राखण्याच्या अनुषंगाने रात्री अकरा वाजल्यानंतर अनावश्यक कारणाने रात्री अपरात्री फिरणाऱ्यांविरोधात कारवाई करण्यात येणार असल्याची माहिती पोलीस निरीक्षक अमित यादव यांनी दिली आहे. भारताचे सूर्ययान आदित्य एल वनने लॅग्रेंज पॉईंट वनवर ऐतिहासिक झेप घेतली आहे. या मोहिमेच्या यशामुळे भारतीय अवकाश संशोधन संस्था इस्रो आणि भारताने अवकाश संशोधनात नवीन इतिहास रचलाय. हर्णे पाळंदे बीच येथे मारुती मूर्ती कोंजाई कड्यासमोर समुद्रकिनारी आज सकाळी एका तरुणीचा मृतदेह येथील ग्रामस्थांना दिसून आला. दापोली पोलीस घटनास्थळी हजर झाल्यानंतर पंचनामा करून मृतदेह दापोली उपजिल्हा रुग्णालयात आणण्यात आला. दरम्यान या मृतदेहाची अजून ओळख पटलेली नाही. भावनगरच्या वरिष्ठ शाखा डॉक्टर मोनिका कवळे यांच्या माध्यमातून कोकणातील मच्छीमारांसाठी दापोली तालुक्यातील दामो येथील भीव बंदरात पहिल्या वहिल्या शेवाळ शेती प्रकल्पाची मुहूर्तमेढ रोवली आहे. या प्रकल्पामुळे कोणत्याही प्रकारचे प्रदूषण न करता माशांना खाद्य म्हणून उपयुक्त ठरणार आहे. माशांची पैदास वाढणार असल्याने मच्छीमारांना चांगलाच फायदा होणार आहे. ओटवणे गावची सुसज्ज ग्रामपंचायत उभी राहिली. या ओटवणे ग्रामपंचायतीच्या नूतन इमारतीचं उद्घाटन सार्वजनिक बांधकाम मंत्री महाराष्ट्र राज्य तथा sindhudurgचे पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांची प्रमुख उपस्थिती होती.
याबरोबरच kokanshahiच्या दिवसभराच्या बातम्यांमध्ये इथेच थांबतोय, पण तुम्ही मात्र दिवसभराचे अपडेट्स आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी kokanshahiचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करायला विसरू नका.